शरद पवार.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. अरे, Maharashtra चा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
अरे, Maharashtra चा बुलंद आवाज. जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra चा
उपाशी, सरकार उपाशी, जनता उपाशी, सरकार तुपाशी.
शरदचंद्रजी पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शरदचंद्रजी पवार. पन्नास खोके.
एकच खोके.
निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगाचा
निषेध असो. निषेध असो.
पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई, तुम निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगाचा या मॅनेज सरकारचा.
निषेध असो. निषेध असो.
त्याचं वातावरण बघता आम्हाला हा निकाल अपेक्षित होता की ज्या पद्धतीनं अ, उद्धव ठाकरे साहेबांसोबत, शिवसेनेसोबत जे केलं ते आमच्यासोबतही करणार, हे पूर्ण निकालाचं आम्हाला काही आश्चर्य वाटलं नाही. आमच्यासोबत खूप भक्कम असा आवाज, भक्कम असं नेतृत्व, पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांना त्या विचारांचा वारसा घेणारं नेतृत्व आमच्यासोबत आहे, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यामुळे आम्हाला या निकालाचा फरक पडला नाही. पण हे असं होणार होतं, हे कूटनीतीचं, षडयंत्राचं, मनुवादी सरकारकडून काय अपेक्षा करणार आहे? हे आता आमची सगळी लढाई जनतेच्या दरबारात आहे. जनता न्याय देणार. आणि मला एकच सांगा वाटते, अजितदादा, आज तुम्ही तुमच्या बापाला सोडलं. तुमच्यासोबत जितके लोक गेले त्या प्रत्येकाने आपल्या बापासोबत अन्याय केला, हा त्याच्यातून मतितार्थ निघतो.